काल दिनांक 5 सप्टेंबर 2024 रोजी जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा सुनगाव येथे तथा उर्दू शाळा येथे शिक्षक दिन साजरा करण्यात आला. भारताचे माजी राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांची जयंती व चक्रधर स्वामी यांची जयंती तथा शिक्षण क्रांती घडवून आणणारे ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून साजरी करण्यात आली. मुख्याध्यापक राखोंडे sir, Beg sir, Wakekar sir यांनी प्रतिमांचे पूजन, पुष्प अर्पण केले. वर्ग 2 ते 8च्या विद्यार्थ्यांनी डॉक्टर राधाकृष्णन, श्री चक्रधर स्वामी यांच्या जीवनावर येथे भाषणे, गीते सादर केली. 3 ते 8च्या विद्यार्थ्यांनी तथा उर्दू शाळेच्या विद्यार्थिनींनी शिक्षकाची भूमिका साकारून वर्गवार अध्यापनाचे नियोजन करून स्वयंशासन दिन आज साजरा केला. या प्रसंगी कुमारी आलिया तडवी, कविता कापरे, तन्वी राजपूत, रेणुका, प्राजक्ता गवई, आरती तायडे, अर्पिता, रुपाली, निकिता, जानवी भगत, कृतिका, दिव्या, खुशी, उमेर खान इत्यादी विद्यार्थिनींनी सर्व शिक्षकांचे पुष्पगुच्छ व पेन देऊन स्वागत केले. याप्रसंगी मुख्याध्यापक Rakhonde sir, Shaikh sir, Beg sir, Wakekar sir, Khirodkar sir, Manohar Wankhede, Raju Andurkar, Supriya Bombatkar, Asmita Kshirsagar, Jyoti Sabe, Shilpa Gavai Umale या सर्व शिक्षकांनी अधिक परिश्रम घेऊन शिक्षक दिन साजरा केला. MCN news मराठीकरिता गजानन सोनटक्के, सुनगाव.